नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पशुधन शेतीला अधिकृतपणे शेतीचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य हे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे ज्या ठिकाणी पशुधन शेतीला ऑफिशियली अधिकृतपणे शेतीचा दर्जा देणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे, सावकाशपणे, काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे अनावरण कोणत्या शहराच्या अंतर्गत झालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पानिपत. जर तुम्हाला राज्य विचारलं तर पानिपत या ठिकाणी हरियाणा राज्याच्या अंतर्गत इंडियाज लार्जेस्ट ग्रीन हायड्रोजन प्लांटचं इनॉग्रेशन झालेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. इंडियन ऑइलने त्यांच्या पानिपत रिफायनरीमध्ये भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाची घोषणा केली आहे. हा धोरणात्मक उपक्रम भारताच्या स्वच्छ ऊर्जा दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. सोबत सोबत अजून एक पॉईंट लिहून घ्या. आंध्र प्रदेशातील अमरावती या ठिकाणी देखील दोन दिवसीय ग्रीन हायड्रोजन समिट आयोजित करण्यात आलं होतं. आंध्र प्रदेशने भारतातील सर्वात मोठ्या जे काही ग्रीन हायड्रोजन इकोसिस्टम योजना आहे ती देखील त्याच्या अंतर्गत सादर करण्यात आलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर भारतातील सर्वात मोठ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचं अनावरण कुठे करण्यात आलं? पानिपत म्हणजेच हरियाणा या ठिकाणी. स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, राज्यपाल असीम कुमार घोष, राजधानी चंदीगड. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्वाचे धरण कौशल्या, अनाकपूर आणि ओट्टू बॅरेज. पुढचा प्रश्न महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. दरवर्षी जागतिक निसर्ग संवर्धन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस जुलैला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक निसर्ग संवर्धन दिवस म्हणून साजरा करतो. रिपीटेड क्वेश्चन विचारण्यात आला आहे, स्टार मार्क करून ठेवा. दोन पॉईंट लिहून घ्या.
नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण करणे, जसं की हवा, पाणी, माती, खनिज, वनस्पती आणि वन्यजीव प्राणी यांचा याच्यामध्ये समावेश असलेल्या नैसर्गिक संसाधनाचे जे काही संरक्षण आहे, प्रोटेक्शन आहे ते या ठिकाणी करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे, भविष्यातील पिढ्यांसाठी पर्यावरणाचे संरक्षण करणे, बरोबर. अशा प्रकारचा विषय आहे, थीम आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. दरवर्षी जागतिक हिपॅटायटिस दिवस केव्हा साजरी करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हा देखील आजच अठ्ठावीस जुलैला आपण दरवर्षी जागतिक हिपॅटायटिस दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय तर लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश लोकांना व्हायरल हिपॅटायटिस, यकृताचा दाह आणि त्यामुळे होणारे गंभीर आजार तसेच यकृताचा कर्करोग, ज्याला आपण बोलतो हेपॅटो सेल्युलर कार्सिनोमा, बरोबर, याबद्दल जनजागृती वाढवणे याच्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो दरवर्षी अठ्ठावीस जुलैला. दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, hepatitis let's break it down अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, सलग दोन्ही प्रश्न कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या देशाने अलीकडेच भारताला पाम तेल बियाणे आयात करणारा सर्वात मोठा देश म्हणून घोषित केलेलं आहे? पाम तेल बियाणे आयात करणे, आयात करणे म्हणजे काय? इम्पोर्ट करणे, आणि निर्यात करणं म्हणजे काय? एक्सपोर्ट करणे. लिहून घ्या, चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मलेशियाने आपल्या भारताला पाम तेल बियाणे आयात करणारा सर्वात मोठा देश म्हणून घोषित केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारताला अंकुरित तेल पाम बियाणांचा सर्वात मोठा आयातदार म्हणून घोषित केला आहे.
मागणीतील ही वाढ भारताच्या देशांतर्गत पाम तेल उत्पादन वाढवण्याच्या आणि आयातीवरील अवलंबित्व कमी करण्याच्या प्रयत्नामुळे आहे. आणि तिसरा पॉईंट, भारत आपल्या तेल जे काही पाम लागवडीचे क्षेत्र आहे, तेल पाम लागवडीचे क्षेत्र आणि कच्च्या पाम तेलाचे उत्पादन वाढवण्यासाठी सक्रियपणे काम करत आहे, ही देखील याच्यावरून गोष्ट लक्षात येत आहे. कोणत्या देशाकडून? तर मलेशिया. तर मलेशियाबद्दल लगेच आपण चर्चा करूया. मलेशियाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अनवर इब्राहिम, राजधानी आहे क्वालालंपूर आणि चलन वापरलं जातं मलेशियन रिंगिट. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने जे काही ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक विजेते असतात, विजेत्यांसाठी बक्षिसाची जी काही रक्कम आहे ती वाढवलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली. नवी दिल्ली या युनियन टेरिटरीने, केंद्रशासित प्रदेश सरकारने ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक विजेत्यांसाठी बक्षिसाची रक्कम वाढवली आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे ते लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय क्रीडा कामगिरीचे बक्षीस देणे, पदक विजेता खेळाडूंना करिअर संधी उपलब्ध करून देणे, तरुणांमध्ये विशेषतः शहरी भागामध्ये खेळांमध्ये सहभाग वाढवणे हा देखील याच्या मागचे मेन ऑब्जेक्टिव्ह आहेत. ठीक आहे, रक्कम काय असणार आहे ते लिहून घ्या. ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्याला आतापर्यंत तीन कोटी रुपये दिले जात होते, ते आता सात कोटी करण्यात आले. ऑलिम्पिक रौप्य पदक विजेत्याला पाच कोटी तर ऑलिम्पिक कांस्य पदक विजेत्याला तीन कोटी. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. भारतातील पहिला पन्नास किलोवॅटचा भूऔष्णिक वीज प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये उभारला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला पन्नास किलोवॉटचा भूऔष्णिक वीज प्रकल्प या ठिकाणी या राज्याच्या अंतर्गत उभारला जाणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्रालयाच्या निधीतून मागो, थिंगबू आणि दामटेंग यासारख्या भागातील पाच हजाराहून अधिक रहिवाशांना याचा फायदा होणार आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी हा पहिला भारतातील पन्नास किलोवॉटचा भूऔष्णिक वीज प्रकल्प या ठिकाणी उभारला जाणार आहे. नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्रालयाच्या निधीतून. या मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत? प्रल्हाद जोशी. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या राज्यामध्ये उभारला जाणार आहे? अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी, मुख्यमंत्री प्रेमा खांडू, राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम पारनाईक आणि राजधानी इटानगर. दोन महत्त्वाचे धरणं आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. दोन महत्त्वाचे उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा आणि चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, चलो, वांचो आणि पोनुंग. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणत्या देशाने त्यांचे पहिले हायपरसोनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तैफून ब्लॉक फोरचे अनावरण केलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्कीये हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं आहे, तैफून तुर्कीये, तैफून तुर्कीये, त तैफून त तुर्कीये असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
गोरबिया सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये झालेले आहे? तर पर्याय क्रमांक ए राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राजस्थानमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या शहरामध्ये असं विचारलं तर केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते बिकानेर जे की राजस्थानमधील ठिकाण आहे त्या ठिकाणी या गोरबिया सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. हा चारशे पस्तीस मेगावॉट क्षमतेचा प्रकल्प आहे जो केवळ आठ महिन्यांमध्ये बांधण्यात आलेला आहे, जो जवळपास सव्वा लाख घरांना स्वच्छ वीज पुरवण्याचं काम करतं. तर पर्याय क्रमांक ए राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण राजस्थानबद्दल सुद्धा चर्चा करून जाऊया. या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का, आणि चार महत्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, नुम्बेओच्या दोन हजार पंचवीसच्या मध्यावधी सुरक्षा निर्देशांकानुसार जगातील सर्वात सुरक्षित देश कोणता आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी युएई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युएई हे या ठिकाणी जगातील सर्वात या ठिकाणी सेफेस्ट कंट्री म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच रँकिंगमध्ये एक नंबरला तर आहे युएई, दोन नंबरला अंडोरा आणि तीन नंबरला कतार. जर तुम्हाला असं विचारलं top ten world's most unsafe, सुरुवातीला काय विचारलं मोस्ट सेफ म्हणजे सर्वात सुरक्षित आणि मोस्ट अनसेफ म्हणजेच सर्वात असुरक्षित असं विचारलं तर त्यामध्ये एक नंबरला आहे हैती, दोन नंबरला आहे पापुआ न्यू गिनी आणि तीन नंबरला आहे व्हेनेझुएला. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न I R D A I बरोबर, याचे नवीन चेअरमॅन प्रेसिडेंट अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अजय सेठ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी I R D A I ज्याचा फुल फॉर्म आहे Insurance Regulatory and Development Authority, मराठीमध्ये म्हणता येईल विमा नियामक आणि विकास प्राधिकरण, ज्याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झाली आणि या प्राधिकरणाचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून अजय सेठ यांची नियुक्ती झालेली आहे. आज या ठिकाणी प्रश्न आहे महत्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लेटेस्ट जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. ए डबल I B आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक याचे नवीन प्रेसिडेंट बनले जोऊ जियाई. आर पी एफच्या नवीन महिला महासंचालक बनले सोनाली मिश्रा. एन एम सी राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजेच नॅशनल मेडिकल कमिशनचे नवीन अध्यक्ष बनले डॉक्टर अभिजात सेठ. भारतीय मानक ब्युरो जे की दक्षिण प्रादेशिक कार्यालय आहे त्याचे उपमहासंचालक बनले आहेत मीनाक्षी गणेशन. एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ बनले आहेत आर दोराईस्वामी. गिफ्ट सिटीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि समूहाचे सीईओ बनले संजय कौल.
अटल इनोव्हेशन मिशनचे नवीन मिशन डायरेक्टर बनले दीपक बागला. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले नितीन गुप्ता आणि I R D A आयचे नवीन अध्यक्ष बनलेत अजय सेठ. पुढचा प्रश्न, अलीकडेच थायलंड आणि कंबोडियामध्ये कोणत्या मंदिरावरून युद्धसदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती? तर पर्याय क्रमांक बी प्रेह विहार मंदिर असं त्या मंदिराचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक लोकसभेमध्ये कोणाच्या द्वारे मांडले गेले आहे? तर पर्याय क्रमांक ए मनसुख मांडविया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मनसुख मांडविया यांच्याद्वारे लोकसभेमध्ये राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक मांडण्यात आलेलं होतं. मनसुख मांडविया कोणकोणतं मंत्रालय आहे? तर भारताचे कामगार आणि रोजगार मंत्रालय त्यांच्याकडेच आहे आणि युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय देखील त्यांच्याकडेच आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सिम्बेक्स नावाचा एक नौदल सराव आहे, तो कोणत्या दोन देशामध्ये आहे? Bharat Singapore, Bharat Japan, Bharat America की भारत जर्मनी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही हे तपासणं देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?